नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मथुरने बिंजोडला आजारपणानंतर पहिलाच गुलाल घेतला आहे आणि पुढील वाटचालीसाठी मथुर मित्रांनो सज्ज झाला आहे. येत्या 24 ऑक्टोंबरला महाराष्ट्र केसरी सातेवाडी मैदान संपन्न होत आहे. टॉपचं मैदान आहे, नामांकित मैदान आहे. हे मैदान मथुरने गाजवलं आहे. या मैदानावरती मथुरचा इतिहाससुद्धा आहे मित्रांनो. तर या मैदानात मथुर आत्ताच बारा झाला आहे. कळंब बोरीचेवाडी मैदानात 2 फेरे झाले होते. त्याच्यानंतर आज मथुरने बिनजोड विजयी केली आहे उंबरवेटे बिनजोड मैदान येथे. तर आज शिवमदांची मुलाखत झाली. शिवमदा बोलले की मथुर आता डायरेक्ट 3 फेऱ्याच्या मैदानात 9 तारखेला जे श्रीनाथ केसरी भव्य दिव्य ओपनचा फॉर्च्युनरचं मैदान आहे त्याच मैदानात डायरेक्ट दिसेल. त्याच्यामुळे मित्रांनो सातेवाडी मैदानात मथुर आपला दिसणार नाही. तर कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा. परंतु 9 तारखेच्या मैदानात मथुर नक्की पळणार आहे. धन्यवाद.